शिवशंकर मधुकर बिद्री नावाच्या मुलाच्या साहसाची वर्षाचा हा मुलगा गणेश उत्सवानिमित्त तो, तो गावी आपल्या होता तीस सप्टेंबर एकोणवीसशे त्र्याण्णव अनंत चतुर्दशी त्या रात्री शिवशंकर गाड झोपत होता अचानक त्याला जागण घर थरथरत होते भांडी वाजत होती पत्र्याचा आवाज येत होता जमीन हालत होती भूकंप भूकंप म्हणून माणसे ओढत होती शिवशंकरने भूकंप शब्द ऐकला त्याचे आजूबाजूबा आजोबा आजो आजो गाड झोपेत होते तो त्यांना गदागद गड़ हलवू लागला इतक्यात घराची मागील भिंत कोसळली आजोबा लवकर उठा बाहेर चला म्हणत शिवशंकर आजोबांना उठून बाहेर येऊ लागला आजोबा थकलेले होते त्यांचे पाय लटपटत होते हात कापत होते कसे बसे ते घराबाहेर पडले शिवशंकर आजोबांना म्हणाला तुम्ही इथे अंगणात बसा मी आजीला आणतो म्हणजे ती घरातच राहिली काय असे म्हणत आजोबा मटकन खाली बसले त्यांचे पाय गळाले एखाद्या लहान मुलाप्रमाणे देऊ लागली शिवशंकरने तिकडे लक्ष दिले नाही आता त्याला आजीची काळजी वाटत होती तो घरात धावत गेला वीज गेली होती घरात अंधार होता अजी? ए अजी, आजी ए आजी अग कुठं आहेस तू असे म्हणत तो आजीला हाका मारू लागला आजी देखील शंकर शंकर म्हणून निवडत होती मला वाचवा मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला आवाजाच्या दिशेने शिवशंकर तिच्या जवळ पोहोचला तो आजीला धीर देत म्हणाला आजी चल पटकन बाहेर आजोबा बाहेर अंगणात आहेत ते सुखरूप आहेत दोघेही घराबाहेर आली शिवशंकरला आजोबाने मिठी मारली आजी आजोबा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले आजी शिवशंकरला पोटाशी घेऊन म्हणाली लेकरा तुझ्यामुळे आज आमचा जीव वाचला शिवशंकरच्या आई आईबाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बाळ शौर्य पुरस्कार मिळाले त्यावेळेचे राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा व पंतप्रधान पी व्ही राव यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले